नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील उच्च पदे दोन हजार चोवीस याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. या उच्च पदावर सध्या कोण कार्यरत आहे याच्याबद्दल माहिती जी आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे पहा, सध्याचे महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे नवे अध्यक्ष कोण आहेत किंवा कोणाची नियुक्ती झालेली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांची राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. याच्या पूर्वी जे होते ते आनंद निरगुडे हे होते. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सत्तेचाळीसवे मुख्य सचिवपदी म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डॉक्टर नितीन करीर यांची महाराष्ट्र राज्याचे सत्तेचाळीसवे मुख्य सचिवपदी नियुक्ती झालेली आहे. याच्या पूर्वी कोण होते तर मनोज सौनिक हे होते. आता सत्तेचाळीसवे जे आहेत ते डॉक्टर नितीन करीर हे आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, एमपीएससीच्या आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रजनीश सेठ यांची एमपीएससीच्या आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. याच्या पूर्वी जे हे रजनीश सेठ पोलीस महासंचालक होते, आता एक जानेवारी पासून त्यांनी शपथ घेऊन एमपीएससीच्या आयोगपदी नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रुपालीताई चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. ठीक आहे, तर राज्य महिला आयोगाची स्थापना कधी झाली होती ते पहा, तर पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये राज्य मागासवर्गीय आयोगाची काय झाली, स्थापना झाली. ठीक आहे, आणि याच्या पूर्वी अध्यक्ष कोण होत्या तर विजया रहाटकर या यांच्या रुपालीताई चाकणकरांच्या पूर्वी अध्यक्ष होत्या. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रमेश बैस, जे की तेवीसवे राज्यपाल आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे एकनाथ शिंदे. पुढचा प्रश्न, सध्याचे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? विधानसभा. ठीक आहे, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राहुल नार्वेकर. आणि विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी इतकी सदस्य संख्या आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विजय वडेट्टीवार हे महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे मित्रच्या सीईओ पदी कोणाची निवड झालेली आहे? आता हे मित्र काय आहे? जसं देशाच्या स्तरावर नीती आयोग जसा आहे त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे मित्र याची स्थापना करण्यात आलेली आहे आणि याच्या सीईओ पदी जे आहे कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्रवीण परदेशी यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, सध्याच्या महाराष्ट्र विधान परिषदेचे कोणते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर ते अंबादास दानवे हे महाराष्ट्राचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत. पुढचा प्रश्न, सध्याचे महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता कोण आहेत? बघा, भारतीय राज्यघटनेतील कलम एकशे पासष्ट जे आहे ते महाधिवक्ता संदर्भात आहे आणि राज्याला हा महाधिवक्ता असतो. आता महाधिवक्ता काय करत असतो तर सरकारची भूमिका, सरकारची अं सरकारचा एक प्रवक्ता म्हणजे सरकारची बाजू जी आहे ते न्यायालयामध्ये मांडण्याचं काम महाधिवक्त्याच्या माध्यमातून होत असतं, म्हणजे एक वकील असतो हा. आणि सध्याचे महाराष्ट्र राज्याचे कोण आहेत महाधिवक्ता? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बीरेंद्र सराफ हे सध्याचे महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यू पी एस मदान हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन देवेंद्र फडणवीस. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नितीन करीर. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत किंवा कोणाची निवड झालेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सय्यद पाशा पटेल यांची राज्य कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे, ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे कृषी आयुक्त म्हणून कोणाची निवड झालेली आहे? आता कृषी मूल्य राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? सय्यद पाशा पटेल. आणि कृषी आयुक्त म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्रवीण गेडाम यांची नियुक्ती झालेली आहे राज्याचे कृषी आयुक्त म्हणून. ठीक आहे, पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे आरोग्य मंत्री कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तानाजी सावंत हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे आरोग्य मंत्री आहेत. पुढचा प्रश्न, सध्याचे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक राधाकृष्ण विखे पाटील हे सध्याचे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आहेत. ठीक आहे, आता शेवटचा प्रश्न पहा, सध्याचे महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सुनील शुक्रे. Thank you. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you. आणि तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडत असतील, कंटेंट आवडत असतील तर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.